हाय आजी.
हाय, काय म्हणते ज्ञानू?
काय नाही.
एवढं पोहे माझ्या मनाने तो करून खाऊ.
नको, तुम्हाला द्यावं लागेल मग.
अण्णाने दोघांनी.
मला काही यायचं नाही वाटणीला तर.
हा.
माझ्या वाटणीला काही यायचंच नाही मग.
अण्णाने दोघांनी खावा माझ्या मनाने. चाललंय मस्तपैकी स्वयंपाक असा छानपैकी. चला, हुलग्याची भाजी मस्तपैकी भाजलं आणि आता शिजायला घातल्या चुलीवर हारावर. आता बघ कसली भाजी शिजते हारावर बघ की छानपैकी.
काय आहे?
हा.
हुलग.
हुलग हुलग का ग, आवडत नाही तर?
हा आवडतो, पण ते हुलगा जरा तुम्ही वेगळाच करता.
हा.
हुलगा जरा वेगळाच करता तुम्ही.
आज बघ की कसला भारी करते. शिजाय घातलाय, कुकरमध्ये नाही घातला, चुलीवला. म्हणजे कुकरला लावलेला निराळाच असतो आणि असा शिजलेला निराळाच असतो.
थांब.
त्या काय म्हणते त्या ताईसाहेब, मैत्रिणींनो, तसं बोलत जाऊ नका, कमेंट करत जाऊ नका.
काय झालं?
त्या म्हणते त्या, तुम्ही दोघी एकच या, तुम्ही दोघी असं बोलता, रविदादाला बोलता, बापूला बोलता.
हा.
पण तुम्हाला माहिती आहे का ग, जेवणाराची खोड वाढणारालाच माहिती असते, प्रत्येकाला माहिती नसते. तुम्ही म्हणता सासऱ्याला अशी करते रेसमा, सासऱ्याला तशी करते.
अरे पण ती मज्जा मस्करीत बोलतात दोघ जण.
आ, ती रेसमा कशी, रेसमा आपल्या सासऱ्याला जीव बी लावती आणि खवायती बी कामासाठी एखाद्या बारीला. तुम्ही विचार करा, एवढं कुणीच करणार नाही. ती येळातनं चार ड्रेस बदलले तरी, ती नाणीव टाकलं तरी ती धु धुतीच. अजून मी कपडे हातात सुद्धा घेतले नाही. एका जीवाने आम्ही दोघी राहतो, म्हणजे आम्ही एका जीवानेच काम करतो दोघी. ती साळ करत नाही, कुठलं भांडणं करत नाही. तुम्ही सासूना फक्त आम्हाला असं राहताय म्हणून दाखवा आणि मग तुम्ही आम्हाला बोला आणि मग कमेंट करा. आम्ही त्रास कुणाला देत नाही. आम्हाला एक तर काम पडतं आणि आम्ही एक तर कट काढतो कामाविषयी. पण तुम्हाला माहिती काय, बापूला तर काहीच काम होत नाही. बापू कोणचं काम करत्यात? गाडीवलं. घरचं काम करत नाही. तर मग गाडीवर दूध घालायला जायचं, ती बी पोरं जात्यात. वजी आणायची, ती आयती बांधून द्यावं लागते, तेव्हा वजी आणत्यात. आणि आणि आम्ही बा कुणाला त्रास देत नाही काय ना. आम्हाला आम्ही जर त्रास दिला असता तर आम्हाला ती नीट बोलली असती का ग मैत्रिणींनो? तुम्ही का कमेंट करता? काय गरज आहे तसली कमेंट करायची? असं असतं, नीट बोला, नीट वागा. जगात काय चाललंय काय नाही तुम्ही डोक्यात घ्या, कसं चाललंय कसं नाही. काय गरज आहे का बोलायची एकामेकाला ऊन होता? आणि ही जन्म माणसाचा परत न नाही.
आणि फक्त तुम्ही ध्यानात ठेवा, तुम्ही रेशमा जशी सासऱ्याला आणि सासूला सांभाळती तसं तुम्ही सांभाळून दाखवा, फक्त कमेंट करू नका नुसती. तुमच्या घरी सासू सासरा आहे का नाही ती सांगा आणि मग आम्हाला कमेंट करा. आणि कमेंट एकाने सुद्धा खराब करायची नाही. आम्ही कसं आम्हाला जमतच नाही तसलं, आम्ही इमानदारी ती इमानदारी, सगळी बाई मांगेरी यात कुठली नाही. आणि फक्त तुम्ही काय करायचं, चांगली कमेंट करायची, चांगलं बोलायचं. तुम्हाला काय सांगायचं आहे ती कमेंट आम्हाला फोन करून सांगा निदान. असं काय कुणी एकामेकाला ऊन उतार बोलू नका. आणि आता ह्याच्यावर तुम्हाला आजच मी नीट सांगते, तिचा संस्कार चांगले तर म्हणून ती चांगले बोलते, ती कधीच वाईट बोलत नाही. आणि आमचं कसं दोघी एकामेकीला सहकार्य करूनच घेतो कुठली गोष्ट. आणि असं कुणी समजून घेणारं उरलंच नाही. ती माझं समजून घेते, मी तिचं समजून घेते. ती बाहेरचं काम गुरावानी करते, सगळं काम वडावडती बाहेरचं, म्हणून मी घरातला स्वयंपाक करते. मला आतापासून चौफळा लावलाय का, आतापासून बसायची जर म्हणलं तर दिवस अजून कुठं जायचे इथं. बरं तिची लेकरं लहान आहेत, दादाला काम होत नाही, रवी दादाला, त्याला एकतर कसलंच काम होत नाही. तपला काय करतो, तपला जातो देवाला, त्याला कुणी लावत नाही, तो रुसून जात नाही, काय नाही. त्याला फक्त कसं हिडीवचा नाद आहे त्याच्यामुळे ते जातो.
आधी व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवायचा होता.
कशाचा
ती व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवायचं, कोणाला फोटो पाठवायचं.
हा, आणि ती त्याला काम होत नाही म्हणून आपलं काहीतरी कामासाठी करतोय हो, जातो कुठंतरी. माझा हिडीव पळण, इकडे गेल्या माझा हिडीव पळण, तिकडे गेल्या माझा हिडीव पळण. त्याला चार पैशाची आशा आहे म्हणून ती जातो इकडं तिकडं. आणि त्याला देवाचा नाद आहे, त्याला कुणी जा म्हणत नाही. आता आला की पालखीला जाईल, तुम्ही परत न म्हणता की त्याला लावला, आम्ही कशाला लावतोय, ते उलटा त्याला ख ती सांगितलं तरी पण ऐकत नाही.
पप्पा उलट व्हिडिओ काढायच्या आधीपासून पालखीला ह्याला जात होतं.
आणि पालखीला त्याचं आठ नऊ वर्ष झालं ती पालखीला जातोय.
ही नववं का दहावं वर्ष चालू आहे.
हा, त्या पहिल्यांदा तर गेलेला आम्हाला सांगितलंच नाही त्याने पालखीला चाललो, मग मुकाट्याच गेला. पण आता तरी सांगून जातो आम्हाला. आणि आम्ही उलट त्याला कसं काय काम म्हणत नाही, त्याला उलसक जरी काम केलं तरी त्याला जमत नाही.
पण पप्पा आधी जरा लईच येडं होता, आता तरी झाला तो.
हा, आणि ती कसा थोडा टेन्शनमध्ये राहतो, त्याला काम होत नाही मग त्याच्यामुळे ती टेन्शनमध्ये राहतो. त्याच्यामुळं मग ते कसं असतं, तुम्हाला वाटतं आम्ही असं करतो तसं करतो, दोघी एका विचाराने राहत्यात, ह्यांना नसावी आम्ही नसावी करायची गरज आहे का? आज ती आहे तर आम्ही आहे, नाहीतर आमच्या जन्मात काय अर्थ आहे. शेवट शेवट ती माणूस आहे तर आम्ही या.
आणि शेवट त्या ती रागून मी रागून दोघावर शेवट आम्ही साध्य काय करणार आहे. शेवट ती नशीब माणसाला साथ त्यांनी दिली तर आम्ही त्यांना देतोया. फक्त आम्हाला काय वाटतं, लेकरं बाळं उपाशी राहणार म्हणून आम्ही पळत राहतो, करतो. कष्ट करूनच जगायचं आणि कष्ट देवाने मनगटात बळ दिलंय तेवढं आपल्याला होतंय तेवढं करायचं, बसून खायचं नाही. आणि बसून खाल्लं की काय होतं, आपल्या शरीरात जड येतं. बरं तिचा तरी काय जीव नाही का, तिला तरी कुठं वर करायला लावायचं. मी घरातला स्वयंपाक केला तर तिचं बाहेरचं होतंय. परत ना आम्ही दोघी एका विचाराने कुठलं काम करतो, त्याच्यामुळे कारण अश्विनीचं काय नाही, तपली ती सुखी या, तिची तिला संदीप काम करतो, त्याला धंदा काटायतो काम होतं, त्याला ह्याला काम होत नाही आणि त्यांना पण होत नाही, त्यांना मोडल्या तर त्यांनी ही मोडला या. त्याच्यामुळं आम्हाला
म्हणाय गेलं तर ती ग आज.
आज त्याच्यामुळं आमचं घर जे परपंच चाललाय ते कसं आम्हाला दोघीला पळावं लागतंय, सगळं बघावं लागतंय, कारण की दोघं आमच्या आदू इथे. त्याच्यामुळं बायांना कसं आहे, सुख लागणार नाही. का लागणार नाही की आम्हाला कष्ट केल्या बघा मार्गच नाही, आणि आम्हाला दोघीला पळून पळून तुम्ही जर त्यात कुंभा का लावचान, जर तुम्ही कमेंट घाण करचान तर आम्हाला एक तर वाईट वाटतं की तुम्ही वाईट वाटायसारखं कुणीच बोलू नका. आणि जर वाईट वाटायसारखं बोलत असला कसं असतं, तुम्हाला काही आमच्या घरातलं माहिती नाही. आणि एक नंबर तुम्हाला सांगून ठेवते आता, ह्याच्या पुढं आम्ही दोघी तिघीच आहे त्या, त्यांना जी कमेंट करायची ती चांगली करा, तर नाही केलेली तुम्ही परवडन. तुम्ही आम्हाला असं ऊन उतारं बोलू नका, फक्त अशा घाण कमेंट करू नका. काय असंच केलं बापूला अशीच करतात, रविदादाला तसंच करताय. पण अगं हो, आम्ही दोघी काम करतोय म्हणजे त्यांना होईना म्हणून करतोय. थोडं तुमच्या घरात तुमच्या गाड्यांनी काही जर केलं नाही तुम्ही काय देवपूजा करता का त्यांची? फक्त मला सांगा कमेंट करून, तुम्ही सांभाळताय का बसून? ही काय काम करतात? एक जण हिंडतंय आणि एक जण गाडी वाचतंय, गाडी काम करतं फक्त. रानातलं काम दारी दुरी धरता येते त्यांना, दुसरं आजुऱ्याचं काम काही होत नाही ना, आम्ही बाबा आजुऱ्याचं काम काय सांगत नाही. आणि फक्त ह्याच्याविषयी कट करा. आणि तुम्ही काय करा, फक्त आम्हाला चांगली कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. जे ज्या घरातलं जेवणाराची गोड वाढणारालाच माहिती असते, प्रत्येकाला माहिती नसती. आणि इथून पुढं तुम्हाला बोलणार नाही. दुसऱ्यांदा जर कमेंट केली तर काय येते तुम्हाला ह्याच्यावर प्रयत्न मी सांगते. दुसऱ्यांदा काय सांगायचंय ते चांगलं सांगते. हां, आणि बाय सगळ्यांना शुभ सकाळ. आणि सकाळचा माझा व्हिडिओ सगळ्यांनी बघायचा आणि काय आहे ह्याच्यात ती फक्त मला कमेंट करून सांगा.